मंडळी, गेल्या ५ वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात न भूतो न भविष्यती अशा गोष्टी घडत आहेत. एकमेकांवर टीका, आरोप करणारे पक्ष आज एकत्र आलेत. प्रमुख ४ पक्षांचे महाराष्ट्रात आज ६ पक्ष झालेत. पण असं असून सुद्धा महाराष्ट्राची स्थिती आज स्थिरावली असं कोणताच राजकीय विश्लेषक ठामपणे सांगू शकत नाही. आता राज्यात vidhansabha निवडणुकींचं वारं जोरात वाहू लागले. त्यामुळे मग विधानसभेला काय काय नवीन धक्के मिळत आहेत हे येत्या काळात सर्वांना समजेलच. अलीकडंच अजित पवारांनी दिलेल्या एका मुलाखतीमुळे देखील आता बारामतीमधून अजित पवारांऐवजी जय पवार विधानसभेच्या रिंगणात असतील अशा चर्चा सुरू झाल्यात. एकीकडं महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून आता विधानसभेला सत्ता काबीज करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. त्यासाठी मग बैठका, पक्षीय कार्यकर्त्यांच्या सभा, जागा वाटपासंबंधीची चर्चा सुरू झाल्यात. तर दुसरीकडे मात्र महाराष्ट्रात तिसरी आघाडी स्थापन होणार अशा चर्चांना उधाण आले आणि याला कारण ठरले sambhajiraje chatrapati आणि manoj jarange patil यांच्यात बंद दाराआड झालेली एक चर्चा. 14 ऑगस्ट दिवशी sambhajiraje chatrapati यांनी आंतरवली सराटी येथे जाऊन manoj jarange patil यांची सदिच्छा भेट घेतली आणि नंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीमुळे आता राज्यात तिसरी आघाडी होऊ शकते असं बोललं जाते. याच गोष्टीचा थोडक्यात आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, महाराष्ट्रातील यंदाची लोकसभा निवडणूक गाजली ती manoj jarange यांनी उपस्थित केलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून. ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा अशा जरांगेंच्या सांगण्यावरून महाराष्ट्रातील बडे नेते लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले असं बोललं जाते. थोडक्यात काय तर लोकसभा निवडणूक 2024 मध्ये jarange फॅक्टर निर्णायक ठरला. मग आता आगामी vidhansabha निवडणुकांच्या अनुषंगानं jarange patil काय भूमिका घेणार याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागून राहिले. आता जरांगेंनी vidhansabha निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असल्याचं दिसून येते. त्याबद्दलची आपली स्पष्ट भूमिका आपण 29 ऑगस्टला जाहीर करू अशी भूमिका जरांगेंनी यावेळी जाहीर केली. लढायचं की पाडायचं याचा निर्णय 29 ऑगस्टला जाहीर करू असं manoj jarange patil यांनी यावेळी बोलून दाखवलं. नुकतंच त्यांनी विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी येऊन आपल्याला भेटावं असं आवाहन केलं होतं आणि त्यांच्या याच आवाहनाला प्रतिसाद देत अनेक इच्छुक उमेदवारांनी बुधवारी त्यांची भेट घेतली. याच दिवशी छत्रपती घराण्याचे कोल्हापूर गादीचे वंशज तथा राज्यसभेचे माजी खासदार sambhajiraje chatrapati यांनी देखील आगामी vidhansabha निवडणुकीत आपले उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतलाय. संभाजीराजेंनी स्थापन केलेली स्वराज्य ही संघटना महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये आपले हातपाय पसरत आहे. असं असताना आता sambhajiraje chatrapati manoj jarange patil यांच्या भेटीसाठी गेले होते. या भेटीत manoj jarange patil आणि sambhajiraje chatrapati यांच्यात एकत्रित निवडणूक लढवण्याबाबत चर्चा झाली अशी शक्यता वर्तवली जाते. 3 तास झालेल्या या चर्चेनंतर sambhajiraje chatrapati यांनी जरांगेंसोबत एक पत्रकार परिषद घेतली.
ज्यात ते म्हणाले, मनोज Jarange ची तब्येत बिघडल्यामुळे मी इथं आलो होतो. या भेटीत राजकीय चर्चा सुद्धा झाली. manoj jarange यांचं कौतुक करावंसं वाटलं होतं. अनेक वर्षांपासून manoj jarange यांना मी ओळखतो. Jarange यांना नेहमी सपोर्ट करण्याची माझी भूमिका आहे. वेळ भरपूर होता, त्यामुळे चर्चा सुद्धा चांगली झाली. एक मोठं साम्राज्य उभं केलं म्हणून शाबासकी देण्यासाठी आलो होतो. मन मोकळ्या मनानं चर्चा झाली आणि मला त्यांनी तब्येतीची काळजी घेणार असा शब्द दिलाय. पण असं बोलतानाच त्यांनी Jarange सोबत आघाडी करण्याचे संकेत सुद्धा दिले. ते पुढे म्हणाले, सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. शेवटी 29 तारखेला तेच सगळी भूमिका स्पष्ट करणार आहेत. सगळे आपापले स्वतंत्र आहेत. manoj jarange patil यांचा दृष्टिकोन आणि आमचं उद्दिष्ट एकच आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत एकत्र येऊन लढा द्यायचा की नाही याबाबत आमच्यात प्राथमिक सकारात्मक चर्चा झाली. शिवाय त्याआधी सोलापुरात sambhajiraje आणि राजरत्न ambedkar एका कार्यक्रमावेळी व्यासपीठावरती एकत्र आले होते. तेव्हा सुद्धा संभाजीराजेंनी तिसऱ्या आघाडीचा अंदाज बोलून दाखवला होता. आमचे उमेदवार विधानसभेला उभे राहतील, किती जागा लढवायच्या हे अजून ठरलेलं नाही. स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करण्याच्या मी प्रयत्नात आहे. आम्हाला सगळे पर्याय खुले आहेत. महायुती महाविकास आघाडीसोबत जाण्याचा आमचा संबंध येत नाही. तिसऱ्या आघाडीचा पर्याय सुद्धा नाकारता येत नाही. आज माझ्यासोबत राजरत्न ambedkar आहेत. हा पहिला टप्पा आहे. सुरुवात झालेली आहे, पर्याय खुले आहेत, असं सुद्धा sambhajiraje यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळं sambhajiraje chatrapati manoj jarange patil यांच्यासोबतच बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न ambedkar सुद्धा या आघाडीमध्ये सामील होणार अशी चर्चा सध्या वर्तुळात सुरू आहे. आज सकाळी सुद्धा राजरत्न ambedkar यांनी Jarange ची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींवर टीका केली. महाविकास आघाडी महायुतीला लोक वैतागलेत, त्यामुळे सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे. महायुती हटवली तर महाविकास आघाडी येते, महाविकास आघाडी हटवली तर महायुती येते. पण गोरगरीब सामान्य लोक विधानसभेत गेले पाहिजेत. आम्ही महाराष्ट्रात समीकरण घडवून आणत आहोत, अजून बऱ्याच बैठका बाकी आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी माध्यमांना दिली. शिवाय त्यांनी नुकतंच RPI या नवीन पक्षाची देखील स्थापना केली. राजरत्न ambedkar आणि sambhajiraje chatrapati यांची सुद्धा जवळीक असल्याचं बोललं जातंय. दरम्यान संभाजीराजेंनी सुद्धा राजरत्न यांनी राजकारणात यावं असं त्यांना आवाहन केलं होतं. मग आता sambhajiraje chatrapati आणि राजरत्न ambedkar यांनी घेतलेल्या Jarange च्या भेटीमुळं sambhajiraje आणि राजरत्न ambedkar हे महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्नशील आहेत असे संकेत येऊ लागले. जर असं झालं तर ऐतिहासिक वारसा सांगणारे sambhajiraje chatrapati, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाला एक करणारे jarange patil आणि त्यांच्यासोबत राजरत्न ambedkar यांच्या रूपानं दलित चेहरा सोबत आल्यास ही आघाडी महायुती आणि महाविकास आघाडीला जोरात टक्कर देईल असं बोललं जातंय. अशातच मनसेसारख्या पक्षानं स्वबळावर लढण्याचा इशारा दिलाय. वंचित सुद्धा स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याचे संकेत आहेत.
मग जर असं झालं तर ही तिसरी आघाडी येत्या vidhansabha निवडणुकीत निर्णायक ठरणार यात शंका नाही. आता या आघाडीबाबत Jarange ची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे, जी 29 ऑगस्टला ते जाहीर करतील. मग आता Jarange काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या तिसऱ्या आघाडीविषयी काय वाटतं? Sambhajiraje chatrapati, manoj jarange patil आणि राजरत्न ambedkar यांनी एकत्र यावं का? ते एकत्र आल्यास महाराष्ट्राची पुढची राजकीय वाटचाल कशी असेल आणि त्यांच्या एकत्र येण्यामुळे महाविकास आघाडी की मग Mahayuti, फटका कोणाला बसेल? याबाबतची आपली मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.